Ready, start. सहकारी चळवळीचा उगम मुख्यतः महाराष्ट्रातच झाला आणि महाराष्ट्रातच सहकारी अधिनियम प्रथम करण्यात आला. त्यानंतर सहकारी चळवळ अनेक गावातून मूळ धरू लागली. 1911 साली मुंबई मध्यवर्ती सहकारी पतपेढीची झालेली स्थापना हा सहकारी चळवळीच्या विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा होय. या पतपेढीने जिल्ह्यातील अनेक सहकारी सोसायट्यांना कर्ज देण्याचे काम हाती घेतले. 1904च्या अधिनियमाप्रमाणे कर्ज व्यवहाराकरिता व बाकीच्या व्यवहाराकरिता सहकारी संघ काढण्यासाठी व कर्ज पुरवठा, देखरेख इत्यादी कामांसाठी मध्यवर्ती पेढी व संघ काढण्याबाबत आणि विविध क्षेत्रात सहकारी चळवळ पसरली जावी यासाठी काहीच तरतूद नव्हती. कायद्याच्या या उणिवा दूर करण्यासाठी 1912 साली सहकारी अधिनियम संमत करण्यात आला. सहकारी खरेदी विक्री संघ, बी बियाणे पुरविणाऱ्या संस्था इत्यादी अनेक क्षेत्रात सहकारी संघ निर्माण होऊ लागले आणि अशा रीतीने सहकारी चळवळीचे कार्यक्षेत्र विस्तृत झाले. 1912 साली पुण्याला एक सहकारी परिषद झाली. त्यावेळी त्या परिषदेत सहकारी चळवळीला सरकारचा पाठिंबा मिळण्याबाबत जे आखडते धोरण होते त्याला जोराचा विरोध करण्यात आला. त्याच सुमारास सहकाराला चालना देण्यासाठी सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी आणि त्यांच्या विकासासाठी सरकारचे सहाय्य मिळालेच पाहिजे, असाही विचार मांडण्यात आला. परिच्छेद. कालांतराने सहकारी चळवळ महाराष्ट्रात निव्वळ कर्जे पुरविण्यापुरतीच मर्यादित राहिली नाही. हळूहळू सहकारी शेतीवरही भर दिला जाऊ लागला. सहकारी शेतीची सुरुवात महाराष्ट्रातील दुष्काळी भागात प्रथम झाली, कारण दुष्काळी परिस्थितीला यशस्वीरित्या तोंड देण्याचे सामर्थ्य केवळ सहकारी शेतीतच आहे, याचे आकलन शेतकऱ्यांना, सहकारी कार्यकर्त्यांना आणि सहकारी क्षेत्रातील अधिकारी व्यक्तींना झाले होते.